आवां चाल ये वांची करेंट को क्वर्नल рमाक्ते में पीसरी मढ�ovट्री मीजो पत्रकार बंद आणि आमचे सर्व सुभोजन संघटनेचे प्रमुख मंडळी आज संघटना चालक सुटना गेल्या सहा महिन्यापासनं सरकारकडून जे अनुदान मिळते ते अनुदान मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे कारण त्यांना लागणारा किराया अन्नधान्य आणि कर्मचाऱ्यांचा पगार हे सगळं बघता माझ्या माहितीप्रमाणे सर्वच शिवभोजन चालत आणि आपले कोणी दागिने कोणी आपल्या सगळं सामान हे घाण ठेवून शिवभोजन सहा महिन्यापासून ते पैसे मिळाले नाही तरी चालवून राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाळी त्यांच्यावर आलेली आहे आणि म्हणून आम्ही आम्हाला ना इलाज असतो आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो माननीय उपमुख्यमंत्र्यांना भेटलो दोन्ही आम्ही पालकमंत्र्यांना संबंधित सर्व आमदारांना आम्ही भेटलो त्यांना निवेदन दिलं की बाबा जेव्हा शासनाने ही योजना सुरू केलेली आहे त्याचं अनुदान जेव्हा नेहमीच येत होतं ते अनुदान मिळालं नाही मधल्या काळामध्ये एक महिन्याचं अनुदान आंदोलनानंतर मिळालं होतं पण अजूनही सहा महिन्याचं अनुदान बाकी आहे त्याच्यामुळं आमच्या सर्व सुभोजन चालकांची स्थिती गंभीर झालेली आहे म्हणून नागपूरचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये जवळजवळ एकशे साठ सुवर्धन चालक आहेत आता त्याच्यामध्ये कोणाजवळ पंच्याहत्तर थाली आहे कोणाजवळ शंभर थाली आहे कोणाजवळ दीडशे थाली आहे हा त्याच्यामध्ये बहुतेक सर्व शंभर थाली असणारे बरेच लोक आहेत पंच्याहत्तर थाली असणारे परंतु त्यांचंही पेमेंट आजपर्यंत शासनाला अनेक देऊन सर्वांना भेटून सुद्धा आम्हाला मिळालेलं ला नाही आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आमच्या भावना शासनापर्यंत पोचाव्यात आणि आम्हा लोकांना सर्व लोकांना अनुदान मिळावं याकरता आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही बोलावलेली आहे आमच्या इथे बसके जी आमचे सचिव आहेत आमचे प्राज्य भाऊ कुलकर्णी हो आहेत आपल्याला आई मंडळ आहे बगिनी मंडळ आहे आमचे ठाकरे जी कोषाध्यक्ष आहेत आणि सर्वजह हजारो ताई आहेत सर्व रेबीताई गौरीकर आहेत आणि सर्व शिवभोजन चालात या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत चित्रांनो सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार आज शिक्षक दिनाचा दिवस आहे आणि ईदसुद्धा आहे त्या निमित्ताने आम्ही आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि सोमवारला सहा तारखेला आम्ही तीन ते पाच आठ सॉरी हो आठ तारीख सोमवारच येणार बरोबर आहे ना आठ तारखेला तीन ते पाच या वेळामध्ये सांकेतिक स्वरूपाचं धरण आंदोलन आम्ही संविधान चौकामध्ये करणार त्यामध्ये तुमच्या सर्वांचं फार मोठं योगदान राहणार आहे आम्ही मायबाप सरकारला हात जोडून नम्र विनंती करतो की आम्ही वारंवार वारंवार कारण कसं आहे शेवटी संख्या बळावा सगळ्या गोष्टी असतात लाडक्या बहिणीचे पैसे आमचं म्हणणं नाही का देऊ नका परंतु त्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या भगिनी ज्या आहेत ह्या सुद्धा त्यांच्या बहिणी भगिनीच आहे आणि केंद्रामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्या सुद्धा भगिनी आहेत मोठ्या प्रमाणात त्यांच्याही अडचणीत आलेल्या आहेत ह्या सगळ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनी भेटल्या त्यांना त्यांनी सांगितलेला आम्ही देतो पण एखाद्या वेळेस बारशाची पत्रिका लग्नाची पत्रिका बारशाला मिळाली तर काही उपयोग होणार नाही त्याप्रमाणे शासन महाराष्ट भऱ्याने दिली तर तोपर्यंत अर्धे तर हँग होऊन जाते आणि म्हणून आमची विनंती अशी आहे शासनाला मग ते उपमुख्यमंत्री असो दोन्ही की फडणवीस साहेब असो मुख्यमंत्री आपल्या नागपूरचे आहेत त्यांनी जातीनं लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा दिवाळीच्या पूर्वी कारण पुढच्या महिन्यात दिवाळी आहे आज जरी त्यांनी फंड टाकला तरी आम्हाला मिळायला एक एक महिना लागतोय कुठे जरी बाकीच्या प्रोसेस व्हायला आणि म्हणून लवकरात लवकर त्यांनी जर दिलं तर आमची दिवाळी होऊ शकते अन्यथा आम्ही काळी दिवाळी म्हणणार हा एक निर्वाणीचा शब्द आहे आणि त्याही नाही हे झालं तर मग शेवटी काही नाही काही निर्णय घ्यावा लागेल पण आपल्या ला आमची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी देऊन शासनाचं लक्ष आमच्याकडे कसं वेगता येईल त्या दृष्टीनं सहकार्य करावं एवढीच माझी विनंती कोटी नाही सांगता येणार मला कारण ते फिगर माझ्याकडे नसतात पण जे काही आपल्याकडे च्या ऑफिस मध्ये त्याच्या मिळतील पण साधारणतः शंभर खाली जर असेल तर त्याला एकशे पंधरा एकशे वीस रुपये असे एकशे साठ केंद्र आहे कमी जास्त अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कोणाचे पंच्याहत्तर आहेत कोणाचे शंभर आहेत कुणाचे दीडशे आहेत ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जे काही आता खूप बजेट नाही आहे वर्षाचा बजेट दोनशे साठ कोटीचा आहे फक्त हा महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये ते शासन जर ठीक आहे हे मान्य करतो कारण आपण ते पाहिलं आता ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर वगैरे आत्महत्या करत आहेत शासन अडचणीत आहे परंतु अडचणीत आहे म्हणून इतर तुमच्या योजना हो तशा चालू आहेत नवीन नवीन प्रोजेक्ट तुम्ही आणत आहात नवीन नवीन करत आहात आणि जे जुने आहेत त्यांना उपाशी मारत ठेवायचं हे काही शासनाचं धोरण घेऊन प्रश्न असा आहे नागपूरची आहे पूर्ण राज्यभर आहे आहे काही योजना शासन पुढे बंद करणार आहे वाटतं हे आता शासनाच्या आहे आम्ही त्याच्यावर काही बोलू शकतो दादांचं कसं आहे दादा थोडसे कडक आहेत स्वभावाचे त्यांनी आतापर्यंत तीन चार वेळा बोलून झाले पण चालू आहे आणि फडणवीस साहेबांनी त्या दिवशी आमच्या भगिनीला आहे त्या भगिनी ते त्यांना स्वतः सांगितले आता आम्ही बंद करणार नाही हे फडणवीस साहेबांचे शब्द आहेत नाही नाही आहे की पण आम्ही हे पना देऊ मागे पुढे असे बोलले पण आमचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर द्या सहा एक प्रश्न असा आहे की ही जी योजना आहे ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होती त्यांनी आण नाही सीएम होते तेव्हा ही योजना असून एकनाथ शिंदे साहेबांच हा आहे हो ना असू शकते आता जे अर्थमंत्री आहेत ते अजित पवार आहे कुठे ना कुठेतरी ही लोकप्रियता उद्धव ठाकरेंना किंवा एकनाथ शिंदेना न मिळतो आणि अशा प्रकारे बंद व्हायला आम्ही सर्व पक्षीय रोखा इथं आमचा पक्ष एकमेव पक्ष कोणता आहे तर शिवभोजन केंद्र चालले पाहिजे हा आमचा पक्ष आमचा हेतू आहे आम्ही कुठल्याही पक्षाचे असलो तरी आमचा हेतू एक आहे आणि सगळे आम्ही एका नावाखाली एका बॅनर खाली काम करतो आहे एकीकडे तेहतीस हजार कोटी लाडक्या बैठक दिलेले आहे सरकार तर तुम्ही म्हणता दोनशे साठ कोटी फक्त शिवभोजन थाळीचं आहे तर रक्कम मध्ये फार फरक आहे मग का बरं सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे का बरं करत आहे आम्ही आम्ही संख्या पडतो ना आम्ही आमची जी संघटना आहे संख्या समजायला काय साठ होईल येतं नागपूर शहरामध्ये आणखी आम्ही ते काम करणारे वगैरे घेतले पाचशे होती पाचशे लोकांमुळे त्यांना काही परिणाम होत नाही असं त्यांचं मत आहे कुणाचं बरोबर आहे का आणि म्हणून कदाचित ते करत असतील त्यांनी करू म्हणे आम्ही पैसे देऊ म्हटलं आम्हाला टप्प्या टप्प्याने द्या आम्हाला तीन महिन्याचे पहिले द्या नंतर तीन महिन्याचे द्या ते म्हणाले हो म्हटलं त्यांनी नाही नाही म्हटलं पण अजून पैसे मिळाले नाही कळायला नाही नाही आंदोलन केलंच नाही मुंबई मधले पश्चिम महाराष्ट्रात त्या भागातले काही लोक गेले होते त्यांनी निवेदन दिले पण त्याच्यावर काही अजून सोल्युशन निघालेलं नाही एका आहे एकाच दिवसाचा आहे सध्या आम्ही एक दिवसात करत आहोत त्याच्यानंतर जर झालं नाही तर आम्ही पुढचे ॲक्शन आमचे सगळे लोक मिळून घेऊ आणि त्याचा काहीतरी तीव्र वाढ होते त्या दिवशी पाचशे लोक येतील असा अंदाज आहे धन्यवाद ठीक आहे